Diwali Padwa आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त पुण्यातील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय रायकर फार्म बानेर येथे तब्बल सहाशे दहा किलो वजनाचा मोतीचूर लाडू तयार करून एक अनोखा विश्वविक्रम रचण्यात आला आहे. हा विशाल लाडू तयार करण्यासाठी एकशे पन्नास किलो बेसन, तीनशे किलो साखर आणि एकशे पन्नास किलो तूप याचा वापर करण्यात आला. हा लाडू सर्वात मोठा वाढदिवसाचा लाडू म्हणून विनर्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये अधिकृतपणे नोंदवण्यात आला आहे. या लाडूचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी विनर्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे चेअरमन अभिनेत्री मिस इंडिया डॉक्टर ईशा अगरवाल यांनी या विश्वविक्रमाची घोषणा केली. कार्यक्रमादरम्यान विश्वविक्रमाचे प्रमाणपत्र एकशे चौऱ्याऐंशी विश्वविक्रम करणारे पहिले भारतीय बी के डॉक्टर दीपक हरके, प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय बानेर सेवा केंद्राच्या संचालिका बी के डॉक्टर त्रिवेणी आणि सिद्धार्थ केटरर्सचे संचालक जालिंदर वाळके पाटील यांना चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. हा उपक्रम अमित शाह यांच्या जनसेवेच्या प्रेरणेतून समाजात प्रेम, ऐक्य आणि स्नेहाचा संदेश देणारा ठरला. या सहाशे दहा किलो लाडूचे वितरण चार अनाथ आश्रमात करण्यात आले.